नमस्कार मंडळी, क्यूट शिवराज या चॅनलवरती स्वागत आहे आणि आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
आता सगळ्यांना जाऊ दे आधी, इथं उभं राहायला लागेल आपल्याला.
तर मंडळी, मी चालले आहे शिमग्याला गावी आणि आम्ही रात्रीचं अकरा वाजलेले आहेत आणि मी आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत.
इकडे बघ,
आमची प्रायव्हेट बस आहे आणि आजूबाजूच्या गावातली माणसं पण आहेत.
हाय बोल, हाय बोल, हाय बोल, युट्यूबला येते.
तर ही माझ्या दगडभूम गावची दगडभूम गावची आई माझ्या बाजूला बसलेली आहे.
हाय बोल, तो बोल हाय.
तर आपण हा रात्रीचा प्रवास कसा होणार तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया.
नाव काय तुझं? चालले होते गावी. गावी बाबू. शिवराज कुठे चाललास तू? कुठे चाललास? कशाला
होलीला
कशाला? हा कशाला चालला? कशाला चालला?
होलीला
होळीला चालला. या आई आहे आमच्या बाजूच्या गावची. हम्म चला चला, उतरत नाही.
नाही
हा कुणाचा?
जायचंय मग पाहिजे.
ती छोटी बाग बोलतात चला खाली उतरा, चला आता खाली उतरा.
अरे मला
<laughs> बोलतो चल खाली उतरा. पर्स घेतला नाही आईची निघाली.
बाय.
सगळे निघाले. जरा हॉटेलला थांबले होते ते हॉटेलमध्ये. गावी निघालो सगळी होळीला. ड्रायव्हर नंतर दाखव. आता इथं बसलो. शिवराज जाऊ नको पुढे पुढे. शिवराज हाय बोल. व्हिडिओ कॉल. हा आधी चहा पी, चहा पी, मग आपण कुरकुरे घेऊ. काय करतोस? <laughs> तिकडे घे थोडा, तिकडे तिकडे. तू चहा बोलते ना? या चाय प्यायला या. हॉटेलमध्ये थांबले ना, चहा पित आहोत. बघा कोणता हॉटेलचं नाव, कोकण हॉटेल. तर या चहा प्यायला. बस. वेफर खातोस ना? काय खातेस? तेव्हा बाय पण बघ वेफर खाते. ते नाव विचार, तुझं नाव काय विचार दिला.
तुझं नाव काय?
ते वेफर खाते ते.
नाही बोलता येत अजून.
नाव काय तुझा?
ते नाही बोलता येत अजून.
चला चला गाडी आली, चला.
ते त्याला बोलता येत फक्त बस.
पर्स घेतला आणि निघाली मम्मीची. उतरा उतरा आता उतरा.
कोंबडी म्हणजे कोंबडी आहे, कोंबडी. चावल ते चावल, हात नको लावू बाबू, चावल ते तुला, चावेल चावल, सोड. बघ किती पिल्यात तिची कोंबडा. बा आता आपल्याला कापायचे याला होलीला. कुठे आहे कोंबडा? ते बघ कोंबडी कुठे? तो जाऊ नको तिकडे बाबू, जाऊ नको. सूर्यदेवाला नमस्कार कर. चल ये. तो बघा नायरा नाही बाबू घरी, नाही घरी नायरा. हाय जा मग बघायला जातोस, जाऊ नको कुठे लांब. मंडल मी अकरा वाजता बसलेली गाडीमध्ये, तर आम्ही चार वाजता पहाटे सकाळी पोचलो. तर जर मला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण आता एका पुढच्या व्हिडिओमध्ये बघ भेटूया. Bye bye.